ऐतिहासिक बुद्धलेणी येथे भव्य दिव्य चक्रवर्ती अशोक सम्राट यांची 50 फुटाची प्रतिमा उभारणार आहे. कठीण चिवरदानाचा कार्यक्रम हजारो उपासक उपासिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. चक्रवर्ती अशोक सम्राट यांच्या मूर्तीच्या जागेचे पूजन भदंत विश्वदानंद बोधी यांच्या हस्ते संपन्न झाले आणि कुंदन लाटे यांचा आज वाढदिवस असल्यामुळे या कार्यक्रमात भीमगीतांचा कार्यक्रमही ठेवण्यात आला होता.
Bhante.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Vandana Bhante.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Chakravarti Raja Samrat Ashoka यांची कीर्ती संपूर्ण जम्बूद्वीपामध्ये तर होतीच, परंतु त्यांनी आपला मुलगा महेंद्र आणि संघमित्रा यांनाही धम्मप्रचारार्थ श्रीलंकेला पाठवून त्यांची कीर्ती संपूर्ण जगभर झाली. दुसरी गोष्ट की चक्रवर्ती राजा यांनी संपूर्ण भारतामध्ये 84,000 विविध ठिकाणी भव्य दिव्य स्तूप उभारलेत, विविध ठिकाणी बुद्धांच्या लेण्या कोरल्यात, विविध ठिकाणी भिक्खूंसाठी बुद्ध विहार बांधलीत, रस्त्यावर झाडे लावलीत, विहिरी खोदल्यात, पाणवठे बांधलेत. एवढंच नाही तर बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, लुंबिनी ह्या पवित्र स्थळावर अशोक स्तंभ उभारून त्या ठिकाणी जाहीर केले की हेच ते ठिकाण आहे बुद्धगया, की जिथे सिद्धार्थ गौतमांना संबोधी प्राप्त झाली. लुंबिनीमध्येही भव्य अशा प्रकारचा स्तंभ उभा केला, दगडांचा खूप मोठा विशाल 50 फूट उंचीचा, आणि त्याही ठिकाणी त्यांनी हे जाहीर केलं की हेच ते ठिकाण आहे जिथं सिद्धार्थ गौतमाचा जन्म झालेला आहे. सारनाथमध्ये सुद्धा राजा अशोकाने खूप असा भव्य दिव्य चौखंडी स्तूप आणि सारनाथमध्ये एक भव्य स्तूप उभारून भगवंतानी याच ठिकाणी सिंह गर्जनेमध्ये लोकांना बुद्ध धम्म सांगितला आणि धम्मचक्र प्रवर्तन केलं. सम्राट अशोकांनी कुशीनगरमध्ये सुद्धा प्रचंड विशाल स्तूप बांधून हेच ते ठिकाण आहे की जिथं भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं. म्हणजे बौद्ध इतिहास सम्राट अशोकांनी बौद्ध इतिहास हा परिपूर्ण या भूमीमध्ये तयार करून ठेवला आणि म्हणून त्या इतिहासाद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत हा इतिहास आला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा भगवान बुद्धांना स्वीकारून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. तर राजा अशोकाचं योगदान हे खूप मोठं योगदान आहे आणि हे मोठं योगदान असल्यामुळे भारतामध्ये सम्राट अशोकांची जयंती होणं, भारतामध्ये सम्राट अशोकांचे पुतळे उभे करणं हे खूप अति महत्त्वाचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही निर्णय घेतला की बुद्धलेणीवर सम्राट अशोकांचा 50 फूट उंच असा भव्य दिव्य पुतळा उभा करण्याचा संकल्प केलेला आहे आणि आज भूमिपूजन केलेलं आहे पुतळ्याचं आणि भविष्यामध्ये येणाऱ्या जयंतीला, सम्राट अशोकाच्या जयंतीला पुतळ्याचं उद्घाटन होईल अशा पद्धतीनं तयारीला लागलेलो आहोत. तर हे आज खास करून वर्षवास समाप्तीच्या निमित्ताने आयोजित केलेलं आहे. आयुष्यमान श्रद्धावान उपासक कुंदन लाटे यांनी आज भव्य प्रमाणामध्ये भिक्खू संघाला संघदान या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करून खूप मोठं पुण्य पदरात पाडून घेतलेलं आहे. तर असंही पुण्य विदेशी बौद्ध आपल्या पदरात पाडून घेतात. विदेशी बौद्ध बुद्धगयेमध्ये येऊन थायलंडचे, श्रीलंकेचे, ब्रह्मदेशाचे आपापल्या विहारांमध्ये भिक्खू संघाला चिवरदान, भोजनदान, आर्थिक दान देऊन.
दोघेही मराठी नर गाजताय भारतभर, भारतभर गाजताय भारतभर. दोघेही मराठी नर गाजताय भारतभर. शिवाची तलवार खण खण खणाने मैदानी समशेर. शिवाची तलवार खण खण खणाने मैदानी समशेर.
चिवरदान सोहळा इथे संपन्न झाला. सकाळी सकाळी भंतेजीच्या हाताने ध्वजारोहण झालं. त्यानंतर चक्रवर्ती राजा अशोक सम्राट यांची भव्य दिव्य मूर्तीचा पायाभरणी सोहळा झाला. आणि आज मी एक उपासक म्हणून मी दान पारमिता म्हणून 1 लाख रुपये देण्याचे ठरवलेले आहे आणि सर्व समाजाला, सर्व उपासकांना असे आवाहन करतो की दान करत राहा. हे खूप मौल्यवान चान्स आहे, कारण की पूर्ण भारतामध्ये चक्रवर्ती राजांचा पुतळा नाही. आपण 84,000 बुद्धमूर्ती त्यांनी स्थापन केल्या आणि अभिमानाची गोष्ट आहे की मराठवाड्यातला हा पहिला पुतळा आहे. सर्वांनी दान पारमिता करावी एवढी माझी विनंती आहे. भिक्खू संघाच्या निमंत्रणाला आणि आमच्या निमंत्रणाला हजारोच्या संख्येने इथे बुद्धलेणी येथे आज उपासक उपासिका येऊन गेले. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि यापुढेही भविष्यामध्ये मी असेच कार्यक्रम करत राहील.